राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनसे माथाडी कामगार सेनेचा उपक्रम. होनाड इथं आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर संपन्न. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत मनसे माथाडी कामगार सेनेच्या वतीनं खालापूर तालुक्यातील ग्रामीण पाताळगंगा विद्यालय होनाड इथं 14 जून रोजी माधवबाग आयुर्वेदिक हॉस्पिटलच्या माध्यमातून हृदयरोग, मधुमेह आरोग्य तपासणी तर MGM हॉस्पिटलनं रक्तदान शिबिर तसेच मेडिकल फर्स्ट किट व छत्री वाटप कार्यक्रम संपन्न झाले. या कार्यक्रमाला शेकडो नागरिकांनी हजेरी लावत या शिबिराचा लाभ घेतल्यानं मनसेच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा जन्मदिवस तो आम्ही इथे MGM, Madhavbaug आणि आमचे मनसेचे पदाधिकारी विशाल पाटील, शुभम पाटील आणि अक्षय खेडेकर यांच्यामार्फत इथे आम्ही डायबिटीस, त्यानंतर ECG आणि ब्लड डोनेशन आणि छत्री वाटप आणि फर्स्ट एड किट वाटप अशा प्रकारचे कार्यक्रम यांच्या माध्यमातून ठेवलेले आहेत. आणि मग माथाडी कामगार सेनेचे अध्यक्ष सचिन गोळे साहेब, आमचे आधारस्तंभ अमित साहेब आणि यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही असे बरेच कार्यक्रम दरवर्षी करतो. गेली 20 वर्ष आली आम्ही ब्लड डोनेशन कार्यक्रम आमचा मनसेच्या वतीने घडवून येतो. कधी खोपोलीत, कधी वेगवेगळ्या विभागात आम्ही दरवर्षी कार्यक्रम करतो. यावेळीचं आयोजन केलं ते या तिघांनी आणि या तिघांचं नेहमीच सामाजिक याच्यामध्ये यश वाटा असतो. त्यांच्या पंचक्रोशीमध्ये ते बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे काम करतात. असंच त्यांना असे ते काम करत राहो अशी मी त्यांना सदिच्छा देतो.
हा शिबिर मनसेचे युवा नेतृत्व अमित ठाकरे, माथाडी कामगार सेना अध्यक्ष सचिन गोळे यांच्या नेतृत्वाखाली व माथाडी कामगार सेना उपाध्यक्ष महेश सोगे पुढाकारानं तसेच माथाडी कामगार सेना उपचिटणीस शुभम पाटील, अक्षय खेडेकर, विशाल पाटील यांच्या आयोजनातून संपन्न झाले असून या शिबिरात मनसेचे दिवंगत कार्यकर्ते अविनाश देशमुख यांना आदरांजली वाहण्यात आली आहे. यावेळी मनसेचे माथाडी कामगार सेना उपाध्यक्ष महेश सोगे, तालुका उपाध्यक्ष महेश पिंगळे, अतुल हडप, स्वप्नील कुंडले, नेहाल गायकवाड, विलास गोळीबडे, श्रवण पवार, मनोज पाटील, आनंद जाधव आदी प्रमुखांसह मोठ्या परिसरातील महिला, तरुण व ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा वाढदिवस सर्वत्र ठिकाणी मोठ्या उत्साहात विविध सामाजिक उपयोगी कार्यक्रमानं पार पडला असता खालापूर तालुक्यातील माधवबाग आयुर्वेदिक हॉस्पिटल व MGM हॉस्पिटलच्या सहकार्यातून आरोग्य शिबिर व शिबिर आयोजन करण्यात आलं आहे. या आरोग्य शिबिरात पावसाळ्याच्या अनुषंगानं 500 छत्र्यांचं वाटप करण्यात आले. या शिबिरात माधवबागचे डॉक्टर तुषार पाटील, डॉक्टर सिद्धेश महाडिक, प्रदीप खेरटकर, रोहित पाटील, सचिन, स्वाती मोरे, नूतन सिस्टर, रवी झिंगे यांसह MGM हॉस्पिटलच्या टीमनं या शिबिरात सेवा दिली.
जोशी. आज होनाड या ठिकाणी श्री राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त इथल्या शाखा प्रमुखांनी जे रक्तदान शिबिर आणि ब्लड चेकअप कॅम्प आणि ओव्हरऑल सगळं अरेंज केलेलं आहे, ते खरंच कौतुकास्पद आहे. आणि तसंही आज राजसाहेबांचा वाढदिवस आणि वर्ल्ड ब्लड डोनेशन डे पण असल्याने हे औचित्य साधून मीही इथे ब्लड डोनेशन केलं आणि हे सोशल कॉज इथे खूप चांगल्या पद्धतीने रन होत आहे, तर सगळ्यांनी सहभाग घ्यायचा.